HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरें ताने है माए भवानी.
नमस्कार. आज सालाबादाप्रमाणे मालेगाव युवा संघटनेतर्फे बाराबंगला या ठिकाणी होळी दहनाचा कार्यक्रम होतो. दरवर्षी कुठला ना कुठला विषय, कुठला ना कुठला उपक्रम घेऊन मालेगाव युवा संघटना या ठिकाणी काम करत असते. आज सुद्धा अशी अगदी वेगळी होळी या ठिकाणी आपण करणार आहोत. सन्माननीय खासदार, माजी खासदार किरीटजी सोमय्या यांच्या हस्ते होळीचं दहन या ठिकाणी होणार आहे.
उद्या मालेगाव येथे होली उत्सवात मी भाग घेणार आहे.
हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माए भवानी.
आणि होळी असणार आहे या ठिकाणी बारा बंगल्यात. या होळीचं दहन होणार आहे. होळीचं दहनाचा विषय यावेळेस राहणार आहे आपला रोहिंग्या आणि बांगलादेशी जे घुसखोर भारतात घुसखोरी करतायत त्यांना हाकलून देण्यासाठी या ठिकाणी किरीट सोमय्याजींनी जो उपक्रम राबवला, डुप्लिकेट दाखले या ठिकाणी त्यांना देण्यात आले होते. त्या दाखल्यांची होळी, रोहिंग्या आणि बांगलादेशी यांची होळी या ठिकाणी प्रतिकात्मक होळी या ठिकाणी होणार आहे. आणि त्या ठिकाणी खासदार किरीटजी सोमय्या उपस्थिती लावणार आहे. त्यांच्या हस्ते ही होळी पेटवण्यात येणार आहे. तरी सर्व मालेगावकरांना विनंती आहे, सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी या होळी दहन कार्यक्रमात आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
तेरे चरणों की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी. है my Bhavani. है my Bhavani.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.